The National Small Industries Corporation Limited, Vashi, Mumbai आयोजित एमएसएमई ट्रेड एनेबलमेंट अँड मार्केटिंग अंतर्गत उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील उद्योजकांसाठी शासनमान्य विनामूल्य नोंदणी शिबिर पार पडलं. हे शिबिर टिसा हाऊस येथे संपन्न झालं. या क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यवसाय वृद्धीसाठी उपस्थितांना मार्गदर्शन करताना शासकीय योजनांचे लाभ घेत व्यवसायाचा विस्तार करण्याचं आवाहन केलं आहे. शिबिराच्या प्रारंभी स्त्री उद्यमी फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपाली चांडक यांनी प्रास्ताविकामध्ये या शिबिर आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला. सहभागींनी यापुढेही त्यांच्या व्यवसायाशी निगडीत विविध सहायता उपलब्ध करून दिल्या जातील अशी ग्वाही दिली आहे. त्यानंतर एनएसआयसी मुंबई शाखेचे वरिष्ठ शाखा व्यवस्थापक राजेंद्र सिंग यांच्याकडून सर्वांचं स्वागत करण्यात आलं. या शिबिराचा सहभागी उद्योजकांना निश्चित फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठान मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा मीनल मोहडीकर यांनी मार्गदर्शन केलंय. अन्न प्रक्रिया व अन्य सेवा उद्योगांमध्ये प्रचंड संधी आहेत. आपल्याला क्षमता वाढवताना व्यवसायात वाढ करता येऊ शकतो. त्यामुळे उद्योजक व्यावसायिकांनी मोठे स्वप्न बघण्याचं आवाहन केलं आहे. यानंतर टिसा ठाणे येथे भिवंडी शाखेचे अध्यक्ष निनाद जयवंत यांनी आपल्या संघटनेबाबतची माहिती दिली आहे. तसेच यापुढेही सदस्य उद्योजकांसाठी आपण अशा प्रकारचे प्रशिक्षण शिबिर, कार्यशाळांचे आयोजन करणार असल्याची हमी त्यांनी दिली आहे. डीआयसी ठाणेच्या सरव्यवस्थापिका सोनाली देवरे यांनी शासनाच्या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे. आपल्या विभागाकडून संपूर्ण सहकार्य केले जाईल अशी हमी दिली आहे. एनएसआयसीचे विभागीय सरव्यवस्थापक डी. डी. माहेश्वरी यांनी या योजनेसहित एकंदरीत एनएसआयसीच्या उद्दिष्टांबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केलं आहे. Union Bank of India MAME विभागातील उपसरव्यवस्थापक शशिकांत यांनी एमएसएमई बँकिंग प्रक्रियेबाबत माहिती दिली आहे. यानंतर स्त्री उद्यमी फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपाली चांडक यांनी एमएसएमई लागू होणाऱ्या योजनांची माहिती दिली आणि या योजना उद्योगास लागू करून देण्यास प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. सिद्धार्थ दास, चेनिलियरचे संचालक, एमएसएमई टीमच्या माध्यमातून लागू होणाऱ्या उपक्रमांचे सविस्तर सादरीकरण केलं. या कॅम्पमध्ये उद्योजकांनी ओएनडीसीवर नावनोंदणी करून घेतली आहे. उद्योजिका सविता कळवले यांनी या उपक्रमाच्या सहभागातून त्यांच्या उद्योगाची प्रगतीची यशोगाथा मांडलेली आहे. नॉलेज पार्टनर म्हणून विजडम एक्स्ट्रा या संस्थेने काम पाहिले, तर उपक्रमाच्या संयोजनात व्हीएस एक्स्ट्रा या तर उपक्रमाच्या संयोजनामध्ये निखिलेश काळे, स्वाती देवरे, तिलक रोकेया, स्वप्नील साळवे, सानिका गिलबिले, भारत शेडगे तसेच टिसाचे एक्झिक्युटिव्ह सेक्रेटरी एकनाथ सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतलेत.